श्री गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज बापू यांच्या प्रचारार्थ वसमतमध्ये भव्य रॅली तसेच सभेचं कालीचरण महाराज यांच्या मुख्य उपस्थितीत आयोजन करण्यात आलं. वसमत विधानसभा मतदारसंघातील जनसुराज्य पक्षाचे उमेदवार श्री गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज बापू यांच्या प्रचारात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वसमत शहरातील प्रमुख मार्गाने भव्य अशी मिरवणूक काढून बसवेश्वर मंगल कार्यालय येथे जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी सर्व समाज बांधव, महिला भगिनी आणि मतदारांना कालीचरण महाराज यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी महिला तसेच पुरुष मंडळींचा जनसमुदाय अतिशय मोठ्या प्रमाणात सभेसाठी उपस्थित असल्याचं दिसून आलं.
जोरदार वातावरण आहे. सगळ्या वसमतकरांना आवाहन करतो, धर्मादेशपूर्वक आवाहन करतो की सगळ्यांनी सडलेला जातीयवाद, वर्णवाद, भाषावाद, प्रांतवाद सोडून द्या आणि हिंदुत्वासाठी गुरुपादेश्वर महाराजांना विजयी करा, असं मी सगळ्या वसमतकरांना आवाहन करतो. मी नवीन आहे, पाहणं झालं नाही माझं, पण जर संन्याशाच्या हातात सत्ता आली वसमतची तर निसंशय भोगी माणूस जर सत्तेत बसला तर भोग करील, योगी माणूस, त्यागी माणूस जर सत्तेत बसला तो निसंशय पूर्ण विकासच करील, याच्यात काही संशय नाही. म्हणून गुरुपादेश्वर महाराजांना विजयी करा असं मी सगळ्या वसमतकरांना आवाहन करतो. ओम काली.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.